ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अशा विचाराबद्दल बोलणार आहोत जो अ, शंभर वर्षांहून अधिक काळ आपल्या समाजात आहे असं म्हटलं जातं, पण आजकाल तो जास्तच जाणवतोय. श्रीमाताजी त्याला उपयुक्ततावाद असं म्हणतात. हा विचार नक्की काय आहे आणि तो किती खोलवर रुजला आहे? आज आपण श्रीमाताजींच्या उपयुक्ततावादाची वाढती कीड या विचारांमधले काही मुद्दे पाहणार आहोत.
बरोबर.
म्हणजे आपला उद्देश हा आहे की हा उपयुक्ततावाद नक्की काय आहे आणि त्याचा आपल्या मूल्यांवर, विशेषतः मुलांच्या आणि शिक्षणाच्या दृष्टिकोनावर कसा परिणाम होतोय, हे श्रीमाताजींच्या शब्दांतूनच बघूया.
नक्कीच. सुरुवातीलाच एक प्रश्न येतो मनात की जर एखादी गोष्ट उपयोगी नसेल तर तिचं काहीच मोल नाही का? पण मग उपयुक्त म्हणजे नक्की काय? कोणासाठी, कशासाठी उपयुक्त?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. श्रीमाताजींच्या मते आजकाल उपयुक्त शब्दाचा अर्थ खूपच, काय म्हणतात त्याला, मर्यादित झालाय.
त्या स्पष्टपणे म्हणतात की जे जे काही पैशाला आकर्षित करून घेऊ शकते, पैसा मिळवू शकते, पैसा उत्पन्न करू शकते, ते ते उपयुक्त होय.
म्हणजे सरळ सरळ आर्थिक गणित.
अगदी. प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन फक्त आणि फक्त आर्थिक फायद्याच्या दृष्टिकोनातून होतंय आणि यालाच त्या उपयुक्ततावादाचा आजार किंवा एक कीड असं म्हणतात.
आजार किंवा कीड म्हणणं हे खूप महत्वाचं आहे, कारण ते संसर्गजन्य असतं, ते पसरतं.
बरोबर. आणि इथेच खरी गंभीर गोष्ट आहे. श्रीमाताजी म्हणतात की हा आजार इतका पसरलाय की लहान मुलंही त्यातून सुटलेली नाहीत.
लहान मुलं म्हणजे ज्या वयात त्यांनी खेळायला, बागडायला हवं, स्वप्न पाहायला हवीत.
हो, अगदी तेच. ज्या वयात मुलांनी सौंदर्य, महानता, काहीतरी भव्य दिव्य करण्याची, पूर्णत्वाची स्वप्न पाहायला हवीत, त्या वयात ती फक्त पैशाचं स्वप्न पाहू लागली आहेत.
फक्त स्वप्न नाही, तर त्याची चिंता पण करत असतील मग.
अगदी. पैसा कसा मिळवायचा ह्याची चिंता त्यांना अगदी लहान वयात सतावती आहे. हे फक्त आर्थिक नाहीये, तर त्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासावर परिणाम करणार आहे. त्यांची जी नैसर्गिक जिज्ञासा असते, स्वप्न पाहण्याची क्षमता असते, तिच्यावर कुठेतरी मर्यादा येत आहेत.
आणि मग याचा थेट परिणाम शिक्षण क्षेत्रात तर नक्कीच दिसत असणार.
हो हो, स्पष्टपणे दिसतोय. मुलं जेव्हा अभ्यास निवडतात किंवा करिअरचा विचार करतात, तेव्हा पहिला विचार काय येतो? तर यातून भविष्यात भरपूर पैसा मिळेल का?
म्हणजे ज्ञानापेक्षा पैसा महत्वाचा झालाय.
हेच श्रीमाताजी अधोरेखित करतात. परीक्षांमध्ये यश मिळवणं हे मुख्य ध्येय बनलं आहे, कारण त्यातून पदवी मिळेल, मग चांगली नोकरी आणि मग पैसा.
हम्म.
अभ्यासाचा किंवा ज्ञानाचा या पलीकडे काही उद्देश असू शकतो, जसे की ज्ञानासाठी ज्ञान मिळवणं, जीवनाचं रहस्य समजून घेणं, या गोष्टी जणू मागे पडत चालल्या आहेत.
मग स्वतःच्या क्षमता वाढवणं, स्वतःवर नियंत्रण मिळवणं, अधिक उदात्त ध्येयाकडे जाणं यांचं काय?
श्रीमाताजींच्या निरीक्षणाप्रमाणे ह्या गोष्टींना आजकालची पिढी म्हणा किंवा समाज म्हणा, तो आदर्शवादी किंवा कल्पनारम्य म्हणून बघतो. म्हणजे हे सगळं खरं नाही, अव्यवहार्य आहे असं वाटतं.
म्हणजे व्यवहारिक बनणं आणि पैसा कमवायला शिकणं हेच जास्त महत्वाचं झालं आहे.
साधारणपणे तसंच चित्र दिसतंय. जीवनाचं रहस्य उलगडणं, स्वतःवर नियंत्रण मिळवणं, अधिक उन्नत ध्येयांसाठी जगणं, या गोष्टींना कुठेतरी वेळेचा अपव्यय समजलं जायलाचा धोका निर्माण झाला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे खूप विचार करायला लावणारं आहे. पण मग श्रीमाताजींना नेमकं काय अपेक्षित आहे? त्यांना कशा प्रकारची मुलं हवी आहेत?
त्या एकदम स्पष्ट सांगतात की त्यांना अशी मुलं हवी आहेत जी अधिक उन्नत आणि चांगल्या जीवनाची आकांक्षा बाळगतात.
अच्छा.
म्हणजे ज्यांना फक्त पैशाची नाही तर ज्ञान आणि आत्मिक पूर्णत्वाची खरी तहान आहे, जे केवळ व्यावहारिक नाहीत तर एका वेगळ्या, अधिक चांगल्या भविष्याची कल्पना करू शकतात आणि त्यासाठी झटायला तयार आहेत.
म्हणजे श्रीमाताजींच्या या विचारांमधून एक प्रकारे इशारा मिळतोय आपल्याला की जर आपण प्रत्येक गोष्टीकडे फक्त तिच्या तात्काळ आर्थिक उपयोगितेच्या चष्म्यातून पाहिलं तर तर आपण माणूस म्हणून काहीतरी खूप महत्वाचं गमावून बसू.
अगदी. नक्कीच. हा केवळ मूल्यांचा ऱ्हास नाहीये, तर शिक्षणाचा जो मूळ उद्देश आहे तोच हरवून बसण्याचा धोका आहे यात.
आणि ही काही आजकालची समस्या नाहीये, हे पण महत्वाचं आहे.
बरोबर.
श्रीमाताजी म्हणतात की हा आजार शंभर वर्षांहून अधिक काळ हळूहळू वाढत गेलाय आणि आता त्याने खूप उग्र रूप धारण केलंय.
खरंच आपण नकळतपणे या उपयुक्ततावादाच्या प्रवाहात किती वाहत चाललो आहोत याचा विचार करायला हवा. आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात ठेवावा असा आहे, जर प्रत्येक गोष्ट, प्रत्येक ज्ञान, प्रत्येक कला, प्रत्येक मानवी प्रयत्न हे सगळं फक्त तात्काळ उपयुक्तता किंवा आर्थिक लाभाच्या निकषावरच आपण तपासणार असू, तर मग जीवनातल्या आणि ज्ञानाच्या अशा कोणत्या अमूर्त पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण कायमच्या गमावून बसण्याचा धोका पत्करत आहोत?
हम्म.
या वाढत्या उपयुक्ततावादाची खरी किंमत कदाचित आपल्याला मिळणाऱ्या आर्थिक फायद्यांपेक्षा खूप जास्त असू शकते, नाही का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.